Indian department job alert Guru या चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अशा कौशल्याबद्दल बोलणार आहोत जे आजच्या डिजिटल युगात खूप महत्त्वाचे आहे. टायपिंग स्पीड. तुम्ही विद्यार्थी असो, प्रोफेशनल असो किंवा फक्त टायपिंगमध्ये जलद व्हायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तसेच येणाऱ्या भरतीमध्ये इतरांपेक्षा चांगल्या मार्क मिळवण्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम टायपिंग स्पीड का महत्त्वाची आहे हे समजून घेऊया. जलद टायपिंग तुमचा खूप वेळ वाचवू शकते, तुमची उत्पादकता वाढवू शकते आणि तुम्हाला काम आणि मनोरंजनाचा क्रियाकल्पामध्ये अधिक कार्यक्षम बनवू शकते आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या मार्कामध्ये सुद्धा भर पडू शकते. तर मित्रांनो, आता त्या प्रत्यक्ष पावलाबद्दल बोलूया ज्यामुळे तुम्ही तुमची स्पीड वाढवू शकता. नंबर 1 आहे योग्य आसन आणि एर्गोनॉमिक्स. तर पहा, पहिलं पाऊल म्हणजे योग्य आसन ठेवणे. सरळ बसा, पाय जमिनीवर सपाट ठेवा आणि तुमच्या मनगटांना कीबोर्डच्या वर थोडेसे उचलून ठेवा. चांगले एर्गोनॉमिक्स तुम्हाला ताण आणि थकवा टाळण्यास मदत करते, ज्यामुळे तुम्ही वेगाने आणि आरामात टाईप करू शकता. पहा, मनगट कसे डेस्कवर ठेवलेले नाहीत आणि पाठीचा कणा सरळ आहे. ही स्थिती पुनरावृत्तीमुळे होणाऱ्या ताणाच्या जखमापासून वाचवण्यास मदत करते. नंबर 2 आहे कीबोर्डची ओळख. दुसरं पाऊल म्हणजे तुमच्या कीबोर्डची ओळख वाढवणे महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला तुमच्या कीबोर्डचा लेआउट पूर्णपणे माहीत असायला हवा. नजर न खाली घालता कीज शोधण्याचा प्रयत्न करा आणि सराव करा. दररोज काही मिनिटे याचा सराव करा आणि न पाहता रँडम कीज दाबा, यामुळे मसल मेमरी तयार होईल. नंबर 3 आहे मित्रांनो, टच टायपिंग शिकणे. तिसरं पाऊल म्हणजे टच टायपिंग शिकणे. टच टायपिंग म्हणजेच कीबोर्डकडे न पाहता टाईप करणे. अनेक फ्री ऑनलाईन साधने आणि खेळ आहेत जे तुम्हाला टच टायपिंग शिकण्यास मदत करू शकतात. आता या साधनामध्ये आहे टायपिंग क्लब आणि कीबर यासारख्या वेबसाईट्स तुम्हाला स्ट्रक्चर्ड लेसन देतात. दररोज थोडा सराव करून तुम्ही तुमची टायपिंग स्पीड वाढवू शकता. पुढची स्टेप आहे नियमित सराव. चौथं पाऊल म्हणजे नियमित सराव. दररोज थोडा वेळ काढून सराव करा. जसजसं तुम्ही नियमित सराव कराल तशी तुमची गती आणि अचूकता दोन्ही सुधारतील. टायपिंगचा सराव करणारी व्यक्ती कशा पद्धतीने असू शकते पहा. हळूहळू स्वतःला आव्हाने वाढवत राहा, जसे की words per minutes goal set करा आणि ते पार करण्याचा प्रयत्न करा. पुढचं पाचवं पाऊल म्हणजे पहा, अचूकतेवर लक्ष केंद्रित करा. पाचवं पाऊल म्हणजे अचूकतेवर लक्ष केंद्रित करणे. वेगाने टाईप करणे म्हणजे चुका करणे नाही. आधी अचूकतेवर लक्ष केंद्रित करा, वेग आपोआप वाढेल. बरेच विद्यार्थी या ठिकाणी स्पीडकडे लक्ष देतात, तर स्पीडकडे लक्ष न देता अचूकतेवर तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे. ज्यावेळेस तुमची अचूकता वाढेल त्यावेळेस ॲटोमॅटिक तुमची जे काही स्पीड आहे ती स्पीड वाढायला सुरुवात होईल. तुम्ही जितक्या कमी चुका कराल तितकी तुमची गतीही वाढेल. चुका सुधारण्यासाठी वेळ लागतो, आपोआप चुका सुधारत नाही किंवा कमी वेळेमध्ये चुका सुधारत नाही, त्याच्यामुळे स्पीड महत्त्वाचे आहे. पुढचं सहावं पाऊल म्हणजेच मित्रांनो विश्रांती घ्या, महत्त्वाचं आहे. सहावं पाऊल म्हणजे विश्रांती घ्या. दीर्घकाळ ब्रेक न घेता टाईप करणे तुम्हाला थकवू शकते आणि तुमची उत्पादकता कमी करू शकते. तर दर 30 ते 40 मिनिटांनी एक छोटासा ब्रेक घ्या. आता एक महत्त्वाचा किस्सा सांगतो, जे मुंबई उच्च न्यायालयाची गेल्या वर्षी भरती झालेली आहे, त्यामध्ये विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूमध्ये एका विद्यार्थ्याला इंटरव्ह्यूमध्ये प्रश्न विचारला होता की तुम्ही टायपिंग किती वेळ करू शकता. तर मित्रांनी या ठिकाणी एक उत्तर दिलं त्यांना की मी या ठिकाणी सलग दिवसभर टायपिंग करतो. तर दिवसभर कोणीही टायपिंग करू शकत नाही असे इंटरव्ह्यूमध्ये चुकीचे उत्तर देत जाऊ नका मित्रांनो. ह्या चुकीच्या उत्तरामुळे त्या मित्राला चांगले मार्क टायपिंगला असताना 15-16 मार्क होते तरी देखील त्याचा नंबर या ठिकाणी लागला नाही किंवा त्याला वेटिंग लिस्टवर सुद्धा ठेवण्यात आलेले नाही, सरळ स्पर्धेमधून त्याला बाहेर करण्यात आले आहे. तर इंटरव्ह्यूबद्दल सुद्धा आपण पुढे तुम्हाला माहिती देत चालू. तर सुरुवातीला या ठिकाणी तुमची टायपिंग सुधारणं महत्त्वाचं आहे, कारण की परीक्षा देखील जवळ आलेली आहे, वेळ कमी आहे. तर मित्रांनो नियमित विश्रांती घेत चला. विश्रांती घेण्यामुळे काय होते पहा, हे ब्रेक तुमच्या डोळ्यांना आणि हातांना आराम देतात, जे दीर्घकाळात तुम्हाला मदत करत असतात. तर यामुळे तुम्हाला तुमची स्पीड वाढण्यावर आणि अचूकता वाढण्यावर मदत होते. तर मित्रांनो हे काही टिप्स आणि ट्रिक्स तुमची टायपिंग स्पीड वाढवण्यासाठी आहे. जर तुम्ही हे पाऊल पाळाल तर नक्कीच तुमची टायपिंग स्पीड सुधारेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही भविष्यातील अशाच उपयुक्त व्हिडिओंची माहिती मिळवू शकता. पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तसेच आपला टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.